ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांनी अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलंय. यावेळी मंत्री आशिष शेलारही उपस्थित होते.
ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांनी अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले. आशा भोसले यांनी मंदिरात श्री स्वामी समर्थ महाराजांचा नामजप देखील केलाय. मंदिर समितीच्या वतीने प्रथमेश इंगळे यांनी त्यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद व प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी मंत्री आशिष शेलार आणि भोसले परिवार देखील उपस्थित होते.
जगी जन्मी असे खेळ नको असे खरा होई जागा तू श्रद्धे सहित, ससा होशी पावे तू शान भक्त, किती देवतांचे हात नको धर्म.